नमस्ते फ्रेंड्स, आज आपण fishfryrecipe बनवतोय. त्यामध्ये राणी मासा अगदी आगरी पद्धतीने कसा फ्राय करतात ते अगदी डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. चमचमीत आणि चविष्ट असा आगरी पद्धतीने मसाल्याचे कोटिंग कसे करावे, ते किती वेळ ठेवावे आणि कोणत्या प्रकारचे मासे फ्राय करायचे आणि कोणत्या प्रकारच्या माशांची भाजी बनवायची ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या शरीराच्या वाढीसाठी प्रोटीन हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे माशांमध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये प्रोटीन असल्यामुळे मासे हे आपल्या आहारामध्ये तर खाल्ले गेलेच पाहिजेत. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी अगदी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने fishfry कसे बनवता येतील, त्याचबरोबर कोणत्या पद्धतीचे फिश आपण फ्राय करायचे आणि कोणत्या पद्धतीच्या माशांची चव अतिशय मस्त लागते ते मी आज पूर्ण सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करत जा. त्यामुळे मला असं तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येण्याचं प्रोत्साहन मिळत असतं. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा राणी मासे कसे ओळखायचे ते मी तुम्हाला सांगते. तर ते थोड्याशा रंगीबिरंगी अशा रंगामध्ये म्हणजे गुलाबी आणि पोपटी अशा रंगामध्ये हे राणी मासे आपल्याला फिश मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असतात. फिश मार्केटमधून हे मासे असे घेताना जे दुकानवाले असतात तर तेच आपल्याला हे अगदी व्यवस्थित असे साफ करून देतात. राणी माशावरती भरपूर प्रमाणामध्ये खवले असतात, तर हे खवले काढण्याचं साहित्य त्या फिशवाल्यांकडे असतात, त्यामुळे हे अगदी आपल्याला परफेक्ट असे साफ करून देतात. त्यामुळे शक्यतो घरी साफ न करता त्यांच्याकडूनच हे साफ करून आणायचे, म्हणजे अगदी परफेक्ट हे मासे साफ होतील. आता घरी आणल्यानंतर याला पुन्हा एकदा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. नंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसणाची बारीक अशी पेस्ट बनवून घालायची आहे. आलं आणि लसूण पूर्णपणे बारीक होण्यासाठी यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण इथे जे कोकमचं आगळ असतं ते बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध आहे. तर हे कोकमचं आगळ यामध्ये म्हणजे आलं आणि लसूण बारीक करण्यासाठी घालायचं आहे, जेणेकरून आपली मस्त अशी इथे पेस्ट बनवून तयार होईल. कोकम आगळने या फिशला किंवा या माशांना अतिशय मस्त अशी चव येऊन जाते. त्यामुळे शक्यतो लिंबाचा वापर न करता कोकम आगळचा वापर करा असं मी तुम्हाला नक्कीच सांगेन. त्यानंतर आता ही जी पेस्ट आपण बनवली होती तर ती अशी प्रत्येक माशांवरती चमच्याने अशी घालून घ्यायची. त्यानंतर इथे मी आगरी कोळी मसाला वापरलेला आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर घरगुती साठवणीतला गरम मसाला किंवा मिरची पावडर इथे घालायची आहे. आता तुम्हाला आगरी कोळी मसाला सहज बाजारामध्ये अगदी कुठेही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी मिळून जाईल. पण त्यापेक्षाही तुम्हाला जर का ही रेसिपी हवी असेल आगरी कोळी मसाल्याची तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी ही रेसिपी मी नक्कीच घेऊन येईल. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण मसाले अगदी या माशांना मस्त असे कोट करून घ्यायचे. राणी माशामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये प्रोटीन आहे. दिसायला हे पातळ जरी असले तरी भरपूर याचा फायदा आहे आपल्या शरीरासाठी.
वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. वेट लॉससाठी आणि मसल्स गेन करण्यासाठी अतिशय हे राणी मासे उपयुक्त आहेत. त्यामुळे आपल्या आहारामध्ये असे हे मासे तर असायलाच हवेत. कोणत्याही पद्धतीचे मासे जर का तुम्हाला फ्राय करायचे आहे तर त्यासाठी शक्यतो सेम अशाच पद्धतीचा मसाला तुम्ही इथे वापरायचा आहे. म्हणजे आलं लसूण, कोकम आगळ आणि आगरी कोळी मसाला, गरम मसाला आणि हळद, मीठ, तर हे मसाले तर मस्ट आहेत. त्याचबरोबर हे मसाले जर का आपण वापरले ना तर त्याची चव तर अशी अप्रतिम येते. तुम्ही नक्की एकदा असं कोकम आगळ घालून आणि आलं लसूणची पेस्ट घालून असे हे मासे कोट करून ठेवायचे आहेत अर्धा तासासाठी आणि त्यानंतर हे fishfry करायचे आहेत. सुरमई, पॉपलेट, त्याचबरोबर बांगडा fishfry करताना अशाच पद्धतीचा मसाल्यांचा वापर करायचा आहे आणि त्यांना असं कोटिंग करून मॅरिनेशनसाठी अर्धा ते पाऊण तासासाठी असं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही माशांची जी काही चव चाखाल किंवा टेस्ट करून बघाल ना तर अप्रतिम अशी चव लागते. हॉटेलमध्ये तुम्ही असे फिश न खाता घरीच असे मासे बनवून खाल. हॉटेलमध्ये अशी फिश फ्रायची थाळी जर का खायला गेलो तर भरपूर अशी किंमत मोजावी लागते. त्यामुळे शक्यतो घरीच तुम्ही अशा पद्धतीने जर का fishfry बनवले तर अतिशय अप्रतिम अशा चवीची fishthali बनवून तयार होते. वेगवेगळ्या माशांच्या फ्रायची रेसिपी आपल्या मी चॅनलवरती अपलोड केलेली आहेत. शॉर्ट्समध्ये तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर सोलकढीची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की जाऊन तुम्ही सोलकढीची रेसिपी पाहावी. आता हे सर्वच मासे असे कोट करून झाल्यानंतर अर्धा तासाने आपल्याला हे मासे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी जाड तळाचा असा फ्राईंग पॅन गॅसवर ठेवलेला आहे. शक्यतो असा जाड तळाचाच पॅन वापरावा, म्हणजे मासे जे आहेत ना ते अगदी आतपर्यंत व्यवस्थित असे शिजले जातील आणि वरून असे करपणार नाही. त्यामुळे शक्यतो असा जाड तळाचा असा तवा घ्यायचा आहे किंवा पॅन घ्यायचा आहे. आता यामध्ये पुरेसं तेल घालायचं आहे आपल्याला fishfry करण्यासाठी. फ्राय करण्यासाठीचा मसाला इथे आपण बनवतोय, तर त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी देखील चालेल. त्यानंतर बारीक रवा घालायचा आहे 1 वाटी, म्हणजे 1 वाटी जर का बेसन पीठ असेल तर 1 वाटी इथे बारीक रवा घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे. त्याने रंग खूप छान येतो आपल्या इथे माशांना. आता हे पूर्णपणे अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच माशांसाठीचं मॅरिनेशन बनवून घेतल्यामुळे माशांना तर चव अप्रतिमच येते आणि त्यामुळे असं मसाल्यांचं कोटिंग वरून जर का आपण लावलं ना तर तो मसाला जो आहे ना तो आतपर्यंत मुरला जातो आणि अगदी चविष्ट असे हे मासे बनून तयार होतात. आता इथे आपण जे मॅरिनेशन करून घेतलेले मासे आहेत तर ते या मसाल्यामध्ये असे बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला सगळ्या बाजूने हे पीठ लागलं गेलं पाहिजे असं पाहायचं आहे. आणि त्यानंतर हे पूर्णपणे मसाल्यामध्ये कोट झाल्यानंतर आपल्याला हे मासे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता गॅस इथे खूप जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर घातल्याबरोबरच हा जो मासा आहे तो करपून जाईल. त्यामुळे शक्यतो अगदी मीडियम असं तेल आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे. कुठेही फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मग हे मासे आतमध्ये कच्चे राहतील आणि वरून करपून जातील. त्यामुळे तुम्ही इथेही नक्की काळजी घ्याल.
आता सर्वच हे जे मासे आहेत ना ते अशा पद्धतीने कोट करून मी फ्राय करून घेते अगदी कमी गॅसवर. एका वेळेला मी इथे 3 मासे बरोबर घालून घेते आणि तुमचा पॅन किती मोठा आहे त्यावर ठरणार आहे की हे तुम्ही एका वेळेला किती मासे फ्राय करायचे. तुम्ही जर का मासे विकत घेताना असे पूर्ण असे अख्खे मासे जर का ठेवले ना तर त्यांना असे मध्ये कट देऊन घ्यायचे आहेत फिशवाल्यांकडनं. त्यामुळे काय होतं की मसाला जो आहे ना तो अगदी आतपर्यंत मुरण्यास मदत होते. म्हणून शक्यतो असे कट देऊन घ्यायचे आहेत फिशवाल्यांकडनं कट करताना. किंवा मग तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील आणि त्यांना असे हे पूर्ण मासे खाता येत नसतील तर बारीक बारीक पीसेसमध्ये सुद्धा फिशवाले आपल्याला हे मासे बरोबर असे कट करून देतात. आता हे दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस आपल्याला हे फिश तळून घ्यायचे आहेत. रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे माशांना, त्याचबरोबर चव तर अप्रतिमच. अगदी हॉटेल किंवा धाब्यावर सुद्धा अशी थाळी मिळणार नाही, अशी पोटभर थाळी तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. दोन्ही बाजूने न करपवता अगदी एकसारखे हे फिश असे तळून घ्यायचे आहेत. फिशची अशी पातळ भाजी करण्यासाठी किंवा माशांची अशी पातळ भाजी बनवण्यासाठी कोणते मासे वापरावे तर त्यासाठी मुशी किंवा कोळंबी असते, तर ह्या प्रकारच्या माशांची जी पातळ भाजी आहे ती अप्रतिम अशी चवीची बनवून तयार होते. तुम्हाला जर का या भाज्यांची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगाल, तुमच्यासाठी मी ही रेसिपी नक्कीच घेऊन येईल. 7 ते 8 मिनिटांमध्ये छान असे आपले हे मासे फ्राय झालेले आहेत. आता हे पानात वाढायला घेऊयात. पानात वाढताना ताक जर का असेल त्याचबरोबर सोलकढी, आहाहा अप्रतिम अशी थाळी तयार होते. मासे खाताना सोबतीला ताक किंवा सोलकढी तर हवीच. सोलकढीची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की जाऊन चेक करा. चविष्ट असे आपले राणी मासे इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही देखील हे राणी मासे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयास तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.